करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या संगणक विभागाचे व्यवस्थापक अरविंद नारायण जोशी यांनी शासनाच्या प्रतिलिटर 5 रुपये गाय दूध अनुदान योजनेचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने कमी वेळेत पूर्ण केल्याबद्दल गोकुळच्या वतीने त्यांचा सत्कार संघाचे चेअरमन अरुण डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथे करण्यात आला. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळ संलग्न दूध उत्पादकांच्या बँक खात्यांवर लवकरच रुपये 11,32,49,835 इतके अनुदान जमा होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुदान मिळवणारा गोकुळ हा राज्यातील प्रथम क्रमांकाचा संघ असून दूध उत्पादकांना हे अनुदान मिळवून देण्यासाठी संगणक, संकलन व पशुसंवर्धन या विभागांनी झोकून देऊन काम केले. याच पद्धतीने संघातील सर्वच कर्मचाऱ्यांनी झोकून देऊन संघाच्या आणि दूध उत्पादकांच्या उत्कर्षासाठी काम करावे आणि प्रत्येकाचा सत्कार असा संचालक मंडळामध्ये व्हावा. यावेळी संगणक, संकलन व पशुसंवर्धन या विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेल्या कामगिरीचे चेअरमन डोंगळे यांनी कौतुक केले. गोकुळने या दूध अनुदान योजनेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करून जवळपास रुपये 11 कोटी 32 लाख इतके अनुदान दूध उत्पादकांना मिळेल अशी माहिती शासनाकडे अपलोड केलेली आहे. यासाठी संघाच्या संगणक विभागाचे व्यवस्थापक अरविंद जोशी आणि त्यांच्या टीमने गोकुळचे एक स्वतंत्र मोबाईल ॲप बनवून यामध्ये डाटा अपलोड करण्याची सुविधा दूध संस्थांना उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त दूध उत्पादकांचा डाटा विहित वेळेत संघाकडे एकत्रित करणे व तपासून शासनाकडे पाठवणे शक्य झाले. त्यासोबतच गोकुळने 2017 सालापासून पशुवैद्यकीय सेवेसाठी इनाफ ही संगणक प्रणाली वापरल्यामुळे जिल्ह्यातील बहुतांशी दूध उत्पादकांची व त्यांच्या जनावरांची नोंदणी भारत पशुधन ॲपमध्ये असल्याने त्याचा देखील फायदा झाला. त्यामुळे संघाला सदरचे अनुदान प्राप्त करणे शक्य झाले. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगरे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, सौ शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.